आरक्षणाच्या विरोधात सगळ्यात महत्वाचं स्टेटमेंट हे भागवतांचं आहे. त्यांनी ओपनली स्टँड घेतला होता की आरक्षण नकोय. राहुल गांधी म्हणले, जेव्हा देशामध्ये सामाजिक समानता येईल त्यावेळेला आम्ही विचार करू. सामाजिक समानता कधी येईल? जेव्हा आरक्षण असेल तेव्हाच सामाजिक समानता येईल. त्यामुळे एका अर्थाने राहुल गांधींनी पुरस्कारच केला आरक्षणाचा. पण आता यांना इलेक्शनला काहीतरी बोलायला पाहिजे, त्या हिशोबाने ते बोलताय. भाजपच्या खासदारांनी म्हटलं होतं की आम्हाला संविधान बदलायचं, चारशे पार द्या म्हणून. आम्ही काही काँग्रेसने म्हटलं नव्हतं. ते म्हणतात काँग्रेसने नेरेटिव्ह निर्माण केला, काँग्रेसने अजिबात केला नव्हता. भाजपच्या खासदारांनी म्हटलं आणि त्या खासदारांना परत तिकीट दिली भाजपने, की ज्यांना संविधान बदलायचं असं स्टेटमेंट केलं त्यांना परत तिकीट दिली. आणि आज भाजपवाले आज राहुल गांधीच्या विरोधात बोलतात काय? त्यांना लाज वाटली पाहिजे भाजपवाल्यांना की ज्यांनी राहुल गांधीच्या विरोधात स्टेटमेंटचा विपर्यास करून त्याचा राजकीय करायचा प्रयत्न करतायत. आम्ही याचा निषेध करतो आणि म्हणून आज आम्ही रस्त्यावर आहोत.